हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. भरपूर कॅल्शियम असणाऱ्या शेवग्याच्या पानांचे व कोथिंबिरीचे मुटके. वर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवून एक जाळी ठेवलेली आहे आणि वरून झाकण ठेवूया. पाव चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा धणे, नंतर पाव चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने, याचं सुकं वाटण तयार करून घेणार आहोत. असं जाडसरच केलेलं आहे आणि ते आता काढून घेऊया. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं 2 तुकडे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. अशा प्रकारे याचं पण आता वाटण करू. उकळी येते तोपर्यंत ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, 1 वाटी साधारण घेतलेली आहे मी. त्यानंतर शेवग्याची पानं घेतलेली आहे. आज आपण हे शेवग्याचे पानं वापरून मुटके बनवत आहोत. भिजवलेले मूग घेतलेले, त्याचं वाटण न करताच आपण हे असंच टाकणार आहोत. आज आपण सर्व पौष्टिक पदार्थ वापरून मुटके बनवत आहोत. त्यानंतर त्यामध्ये हे आपण जे वाटण तयार केले आता तर ते टाकून घेऊया. आलं, लसूण आणि मिरचीचं, चिमूटभर हिंग, चमचा तीळ टाकून घेत आहोत, चमचा हळद आणि हे तयार करून घेतलेलं वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ, 1.5 चमचा बाजरीचं पीठ, 1 चमचा गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसनाचं पीठ आणि 4 चमचे ज्वारीचं पीठ, असं हे सगळं पीठ आपण एकत्र करून ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. प्रथम त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबाने मुटक्यांची चव खूप छान लागते. आणि आता हे पीठ एकत्र करून आपण सर्व हे साहित्य असं एकत्र करून घेत आहोत. आणि लागेल तसं आता त्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत. अशा प्रकारे आता आपण हे सर्व साहित्य असं एकत्र करून घेतलंय. का होईल इथपर्यंत आपण असं व्यवस्थित असं मळून घेतलंय. तर थोडंसं आपण हातावर तेल घेऊन त्यामध्ये टाकूया. साधारण अर्धा चमचा तेल टाकलंय आणि आता याच्या आपण मुटके वळून घेणार आहोत. मुटके वळवणार आहे त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं असं आणि व्यवस्थित हे करून घ्यायचं.
त्यानंतर आपण याचे मुटके वळून घेऊया. यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर अशी शेवग्याची पानं वापरून आज मुटके बनवलेले. हे मुटके पण वळून झाले आणि पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. तर आता आपण हे मुटके 10 मिनिटासाठी गॅसवर ठेवूया. अशा पद्धतीने ठेवायचे, ठेवून आणि 10 मिनिटासाठी छान असे उकळू शिजू देऊया. मुटके झालेले की नाही ते चाकूच्या मदतीने आपण चेक करूया. पूर्ण क्लीन आलाय चाकू व्यवस्थित. तर आपले हे मुटके खाण्यासाठी तयार झाले. गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. अशा पद्धतीने आपले हे मुटके तयार झाले. तर गॅसवर आपण तडका देऊन घेऊया. त्याच्या आपण गोल असे हे करून घेऊया, काप करून घेऊया गोल. तवा तापलाय तर थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. अशा पद्धतीने तेल टाकल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडेसे तीळ टाकून घेत आहोत. आणि ह्या वड्या आता आपण अशा गॅसवर ठेवूया. वरून पण आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत परतण्यासाठी. आपण ह्या वड्या सगळ्या शॅलो फ्राय करतोय. आता आपण त्या उलटून देऊया. किती खरपूस झालाय ना, मस्त प्रकारे आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहे. त्याच्या पानांचा व कोथिंबिरीचा वापर करून बनवलेल्या वड्या तयार झाल्या आहे. तर गॅस बंद करूया. अशा वड्या आपण केव्हाही खाऊ. शेवग्याच्या पानांचा व कोथिंबिरीचा वापर करून बनवा अशा प्रकारच्या खमंग व खुसखुशीत वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.